नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे माझ्या मागे दिसते, तुम्हाला जमीन दिसते, बंजर जमीन दिसते. ही जमीन अशी का आहे? दहा वर्षापूर्वी काय होतं या जमिनीवरती आणि दहा वर्षानंतर काय आहेत हे आपण या व्लॉगमध्ये जाणून घेऊया मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आता ही मी जमीन का दाखवतोय, आता हे तुमच्या माइंडमध्ये प्रश्न निर्माण झाला असेल तर बघा ही जमीन का दाखवते. ही जमीन पूर्ण दाखवून देतो मी माझ्या मागे. बघा, तुमची नजर पुरेपर्यंत तुम्हाला ही जमीन दिसणार. आता या ही जमीन का दाखवतोय मी, या जमिनीवरती दहा वर्षापूर्वी काय होतं, दोन हजार अकरा साली या फो जमिनीवरती काय होतं आणि दोन हजार पंचवीसमध्ये या जमिनीवरती काय आहेत हे सुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे. तर दोन हजार अकरा साली या ठिकाणी काय होतं मित्रांनो, खूप घनदाट जंगल होता. कोणाला जर शॉर्टकट जायचं असेल एखाद्या गावाला तर ते लोक काय करायचे, ज्या ठिकाणी रोड असेल, ज्या ठिकाणी रस्ता असेल त्याच ठिकाणी ते जात असतात. परंतु आजच्या काळामध्ये आता तुम्हाला दिसत असेल बघा, आता लहान मुला मुलगासुद्धा शॉर्टकट जाऊ शकतो. तर इथले झाडं कुठे गेले मित्रांनो? आणि हे फॉरेस्ट दोन हजार अकरा साली एवढं घनदाट जंगल अस असूनसुद्धा आता दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला हे झाडं दिसत असेल, या जमिनीवरती काहीच दिसत नाही. बघा मित्रांनो, एक छोटे छोटे झाड दिसते. आणि ही जमीन किती असेल, तीनशे प्लस एकर जमीन आहे मित्रांनो. आता तीनशे प्लस एकर जमीनमध्ये किती झाड असेल दोन हजार अकरा साली, आणि आत्ताचे आत्ताच्या घडीमध्ये जर पाहिलं आपण दोन हजार पंचवीसमध्ये तर आपल्याला छोटे छोटे झाडं दिसते, सर्व झाडं कट झाले मित्रांनो. आता आपण एक जनजागृती करत असतो, गव्हर्नमेंटसुद्धा कार्यक्रम घेत असतो आणि तुम्ही जर शिक्षण घेत असाल, तुम्हाला तुमच्या विषयामध्ये किंवा बारावी असेल किंवा दहावी असेल, कोणत्याही वर्गामध्ये असेल, तुम्ही कोणत्याही क्लासमध्ये असेल तर तुम्हाला एक अवेअरनेससाठी इन्व्हायरमेंट सब्जेक्ट असतो. बघा, आता इन्व्हायरमेंट सब्जेक्ट दिलेला असतो आणि आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला जागृत केले जातं की आपल्याला झाडे लावायचं आहे. एक वाक्य ऐकलं असेल तुम्ही, झाडे लावा झाडे जगवा. आता झाडे लावा झाडे जगवा हे वाक्य ऐकलं असेल तुम्ही. आता दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला हे झाडे लावा झाडे जगवा हे वाक्य तुम्हाला आवडतं का? आता तुम्ही जर खरंच तुम्ही दोन हजार अकरा साली जर फॉरेस्ट पाहिलं असेल, जंगल पाहिलं असेल आणि घनदाट जंगल पाहिलं असेल, या जंगलामध्ये आतापर्यंत काहीच नाही मित्रांनो. ज्या काळा ज्या काळी मी पाहिलं होतं दोन हजार अकरा, आठ, नऊ, दहा, सात या काळामध्ये जर पाहिलं या जंग या जंगलामध्ये एवढं झाडं होते, एवढं झाडं होते. आत्ता जर दोन हजार पंचवीसमध्ये पाहिलं तर झाडच दिसत नाही. आता हे झाडं कुठे गेले तर गव्हर्नमेंटने काय केलं, ज्या गावामध्ये ज्या गा गावाचं नियंत्रण असेल या फो फॉरेस्टमध्ये त्या गावाला ही जमीन देऊन टाकली आहे. आता ही जमीन दिल्यानंतर त्यांना शेती करण्यासाठी दिले आणि शेती करून ते उदरनिर्वाह, त्यांचं पोट हे आपल्याला त्यांचं संसार चालवतं आहे, संसाराचं गाडं चालवत आहे. आता हे मान्य आहे मित्रांनो, परंतु एकीकडे सरकार काय कर काय करताय, कार्यक्रम राबवते, झाडे लावा झाडे जगवा असं कार्यक्रम लावते. आणि या ठिकाणी आज आता सध्या ज्या काळामध्ये जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला त्याचं काहीच उपयोग झाला नाही. आता उपयोग झाला असतं तर आज आपण या ठिकाणी झाडं राहिले असते. आणि या काळामध्ये आता आपल्याला आपण जर टेम्परेचर पाहिलं तर forty one forty two degree Celsius आहे दोन हजार पंचवीसमध्ये. दोन हजार अकरामध्ये किती टेम्परेचर होता? Thirty seven thirty six thirty five degree Celsius होता. तेव्हाच्या घडीमध्ये झाडं जास्त होते आणि आजच्या घडीमध्ये झाडं नाहीत. तर याचं कारण आहे इन्व्हायरमेंटवरती जो ॲटमॉ ॲटमॉस्फिअर आहे त्याच्यावरती खूप इफेक्ट झाला आहे मित्रांनो. आता झाडे नसेल तर आपल्याला भविष्यात प्रॉब्लेम येणार आहेत. आणि झाडे लावा मित्रांनो, प्रत्येकीने झाडे लावायचं. आपल्या आपल्या घरासमोर असेल किंवा आपल्या शेतामध्ये असेल किंवा आपल्या कुठेही असेल, आपण जिथे राहत असेल त्या ठिकाणी एक तरी झाड जगवायचं मित्रांनो. झाडं जगवले नाही तर आपल्याला भविष्यात खूप प्रॉब्लेम येणार आहेत. बघा, आपलं आपण जगून घेतलं पण आपल्या जे आपलं मुलं असेल, आपलं मुलांचं मुलं असेल त्यांनाही कामात येईल ते झाडं. आणि झाडामुळे एक काय होतं मित्रांनो, ऑक्सिजन फ्रेश असतो. आणि ऑक्सिजन तुम्हाला माहीत असेल की आपल्याला झाडापासून काय मिळतं हे सर्व लोकांना माहीत आहे. अवेअरनेस करा, लोकांना अवेअरनेस करा. या जंगलासारखा अवस्था होऊ देऊ नका, कारण या ठिकाणी जर दहा वर्षानंतर एवढं बदलू शकतं तर पुढच्या दहा वर्षामध्ये काय होईल हे कोणालाच सांगता येत नाही मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आता ही सर्व जमीन तुम्हाला दोनशे तीनशे प्लस एकर जमीन आहे मित्रांनो. या ठिकाणी कुठलंही झाड दिसत नाही. आता ही सर्व हे बघा जमीन दिसते माझ्या मागे.
मी जिथे उभा आहे मित्रांनो.
चला त्या ठिकाणी तुम्हाला जम जमीन दिसत असेल, बंजर जमीन दिसत असेल. आता ही बंजर जमीन का दिसते आणि या ठिकाणी आपल्याला झाडं का दिसत नाही? दहा वर्षापूर्वी या जमिनीवरती काय होतं आणि दहा वर्षानंतर आजच्या काळात या जमिनीवरती काय.